आपण पाहत आहात I B M जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत.
Audio Jungle.
Majalgaon तालुक्यातील दिद्रुड येथे विद्यार्थ्यांनी सायकल रॅलीमधून वाढते प्रदूषण व ते रोखण्यासाठी आणि उपाययोजना करण्यासाठी सायकल रॅलीचे आयोजन केले. यावेळी शालेय विद्यार्थ्यासह नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदवला व प्रदूषण मुक्तीचा संदेश या रॅलीच्या माध्यमातून सामान्य जनतेला विद्यार्थ्यांनी दिला. माजलगाव तालुक्यातील दिद्रुड येथे विद्यार्थ्यांनी दिला प्रदूषण मुक्तीचा संदेश. दिद्रुड येथे भव्य सायकल रॅलीचे आयोजन. दिद्रुड येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अंकुश ठोंबरे व पत्रकार बंडू खांडेकर यांच्या संकल्पनेतून सायकल रॅली काढण्यात आली. प्रदूषण मुक्ती व आरोग्यविषयक सामाजिक प्रबोधन हा या रॅली मागचा उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. येत्या काळात मोटरसायकल सोडून सायकल स्वारीचे आवाहन रॅलीतून करण्यात आले. इंदिरा गांधी कन्या शाळा, सिंदफणा माध्यमिक विद्यालय, लोकशक्ती माध्यमिक विद्यालय या शाळेतील विद्यार्थ्यांनी सायकल रॅली मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला. दिद्रुड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पुंडगे, मुख्याध्यापक शेख भगवान देशमाने निकाळजे आदी मान्यवरांनी हिरवी निशाणी दाखवत सायकल रॅलीला सुरुवात केली. यावेळी युवराज ठोंबरे, सरपंच अतुल ठोंबरे, उपसरपंच नानासाहेब ठोंबरे, दत्तात्रय शिंदे, पत्रकार संतोष स्वामी, अतुल चव्हाण, अखिल सय्यद, बाजीराव काशीद, नागेश वक्रे आदी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. ज्येष्ठांनी घेतला रॅलीत प्रत्यक्ष सहभाग. विद्यार्थ्यांसोबत दिद्रुड येथील विलास लांडे, गुलाब सोळंके, हनुमान ठोंबरे, प्रकाश महाराज ठोंबरे, युवराज ठोंबरे, नागेश ठोंबरे, धैर्यशील ठोंबरे आदींनी या सायकल रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदवला. आमचे दिद्रुड प्रतिनिधी हनुमान बडेसह I B M जनमत न्यूज, दिद्रुड.
या रॅलीचा मुख्य उद्देश काय आहे?
आज आपण समाजात पाहतो की व्यायामाचं प्रमाण फार कमी झालेलं आहे, त्यामुळं माणसाला शारीरिक व्याधी त्या प्रचंड प्रमाणामध्ये होत आहेत. त्यामुळं व्यायाम झाला पाहिजे आणि असा तर व्यायाम व्हायला वेळ मिळत नाही, म्हणून किमान सायकलीच्या माध्यमातून तरी व्यायाम झाला पाहिजे. म्हणून सायकल चालवायला लोकांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, यासाठी या सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सायकल चालवण्याचे शरीरासाठी शरीरासाठी तर फायदे आहेतच आहेत, परंतु आपण जर पाहिलं तर आपण त्याच्या माध्यमातून इंधनाची बचत करू शकतो. दुसऱ्या पद्धती दुसरे दुसरं जर पाहिलं तर आपण एक राष्ट्रीय कार्य म्हणून आपण जे काही हे आहे
काढण्याचा मुख्य उद्देश काय आहे?
ही रॅली उद काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे प्रदूषणमुक्त, पुन्हा शारीरिक व्यायाम. आता माणूस बिझी असल्यामुळं व्यायाम बी करू शकत नाही, त्याच्यामुळं शक्यतो ह्या सायकलच्या माध्यमातून व्यायाम बी होईल आणि देशात प्रदूषणमुक्त होईल, त्याच्यासाठी ही रॅली चालू.
कुशल आणि कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय पुंडगे सर, या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय शेख सर, माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय देशमाने सर, त्याचबरोबर लोकशक्ती विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय निकाळजे सर, गणेशजी होरमाळे सर, गावातील सर्व मान्यवर मंडळी, गावातील सर्व जागरूक मंडळी, या ठिकाणी आलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सायकल स्वार बंधू आणि भगिनींनो, औपचारिक नेमकं हे काय चाललंय आणि कशासाठी चाललंय हे आपल्याला कळायला पाहिजे. याच्यासाठी मी अवघ्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला याचं स्वरूप सांगणार आहे. तेच मला आज आपण पाहतो दवाखान्यामध्ये जर गेलं तर कोणत्याही दवाखान्यामध्ये तुडुंब गर्दी, कोणाच्याही दवाखान्यामध्ये जा, दहावीस माणसं शिल्लकच असतात तिथं, गेल्या गेल्या नंबर कोणाचाच लागत नाही. आणि या सगळ्या गोष्टीचं कारण एकच आहे की आपलं आरोग्य चांगलं नाही, आपलं शरीर सुदृढ नाही. आणि शरीर सुदृढ का नाही तर आपला व्यायाम नाही. कारण आहे की आपला व्यायाम कमी होत चाललेला आहे. कारण प्रत्येक माणूस एवढा बिझी झालाय, या बिझी शेड्यूल मध्ये प्रत्येक माणसाला व्यायाम होत नाही. आणि ठरवलं तरी आज प्रत्येक जण ठरवतोय की मी आता उद्यापासून व्यायाम करायला जाणार आहे, परंतु सकाळ झाली की त्याला काही उठू वाटत नाही. जणांचे आमच्यासारखे सुद्धा अतिशय कमी वयामध्ये ढेरे दिसू लागलेले आहेत. बरेच जण जर गाडी चालवायला बसले तर स्टिअरिंग लागेल, एवढा माणूस घेताय की काम जास्त झाले तर वेळ कमी, त्याच्यामुळे आपल्याला पायी चालणं पण शक्य, त्यामुळे आपलं शरीर सुदृढ राहणार आहे. दुसरी गोष्ट, इंधनाची बचत होणार आहे. जे आपल्या देशाला इंधन लागते, वरच्यावर इंधनाचे भाव वाढत होते, इंधनाचं प्रमाण सुद्धा आपल्याला कमी लागणार आहे. दुसरी गोष्ट, पैशाची बचत होणार आहे, शकत नाही. आणि उशीर झाल्याच्या नंतर कळते की बापूच ऐकलं असतं तर बरं झालं असतं, परंतु चांगली गोष्ट झाली, बापूंना काही आमच्यासारख्या लोकांच्या सगळ्याच्या गोष्टी कानावर घातल्या आणि आज जवळपास पंचवीस सायकलची नोंदणी झाली. ज्या ज्या पंचवीस लोकांनी सायकल घेतल्या त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आज पहिला दिवस असल्यामुळे बऱ्याच जणांना सायकलवर यायला लाज वाटलेली आहे, परंतु ही सायकलवर येण्याची लाज वाटली नाही पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला सगळ्या
मी काही देशाचे प्रगत देशांचे ट्रॅव्हल व्हिडिओ पाहिलेले आहेत. थोडक्यात सांगतो, कारण उन्हामध्ये सगळे उभं राहिलेले, जास्त उभं करता येत नाही. म्हणजे अमेरिका, रशिया, जपान, तुम्ही सुद्धा पहा, युट्यूबवर आहे ते व्हिडिओ, ट्रॅ Moscow travel video, New York travel video असं टाकलं की ते त्या शहरातलं सगळं रस्ते वगैरे सगळं दाखवलं जातं. तर तिथं मोटरसायकल नावाचा प्रकारच नाही शहरामध्ये. एक तर फोर व्हीलर, कार किंवा मग सर्व सायकलच. सायकलचे किती लाभ आहेत, किती फायदे होतात, आताच खांडेकर सर, खांडेकरजीनं तुम्हाला सांगितलेलं आहे. सांगा पुन्हा ते पुन्हा त्याची पुनरावृत्ती व्हायला नको. की सायकल चालवल्यामुळं सगळ्यात मोठा फायदा होतो, जो हृदयविकार आहे तो हृदयविकार आटोक्यात येतो.
वतीनं या ठिकाणी होरमाळे सरांचा त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल या ठिकाणी.